राम राम शेतकरी मित्रांनो, हा आपला मक्का आता तयार झालेला आहे. आता या दोन चार दिवसात आपण मोडणी करून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जे ऑगस्ट, सप्टेंबर या ऑक्टोंबर या महिन्यांमध्ये कधी आपण मक्का लागवड केली ते जास्त दिवस घेतात. हे मक्के जास्तीत जास्त पाच पाच महिन्याच्या वर लागून जातात, तरी पण ते पक्के होत नाही. कारण हे पा जे अगोदर लाग लागवड केलेले असते त्यांचे उत्पन्न येतं चांगलं, पण लेट येतात. पण शेतकरी मित्रांनो, आपणही त्याच पद्धतीने लागवड केलेली होती समजा ऑक्टोंबरमध्ये, तरीसुद्धा आपला मक्का एकशे दहा दिवसात परिपक्व झालेला आहे. त्याचे महत्त्वाचे कारण आहे की आपल्या जमिनीमध्ये भुसभुशीतपणा, म्हणजे पिकांना जे वेग वेळोवेळी जे अन्नद्रव्य लागत असतात हे वेळोवेळी भेटत राहणे, त्याच्यामुळेही आपला मक्का लवकर तयार झालेला आहे. नाहीतर थंडीमध्ये जास्त कालावधी लागतो मक्याला, हे प्रत्येक शेतकऱ्याला माहिती आहे. मलाच माहिती आहे असं नाही आहे, प्रत्येकालाच माहितगिरी आहे, माहिती आहे की बुवा सुरुवातीच्या थंडीमध्ये वाढ थांबते, त्याच्यामुळेही लेट होतं. पण शेतकरी मित्रांनो, आपल्या मक्याला वाढ कुठं केव्हाही थांबली नाही आहे. सुरुवातीपासून जे लागवड झाली तेव्हापासून तर आजपर्यंत योग्य नियोजन असल्यामुळे आपला मक्का थांबलाच नाही आहे. आणि हे पूर्ण तीन महिन्यामध्ये आपण समजा कंप्लीट करू शकलेलो आहेत. त्याचे महत्त्वाचे कारण हे S culture, S R culture यापासून जे आपण निविष्ठा बनवलेल्या आहेत, या जमिनीतून दिलेल्या आहेत, या थोडं रासायनिक खतसुद्धा दिलेलं आहे, तर त्याचे हे परिणाम आहेत. तर शेतकरी मित्रांनो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे की जे पीक पाच महिने घेतं या चार महिने घेत असेल, चार महिने तर घेतच नाही, पाचच महिने घेतं, पण आपलं पीक फक्त एकशे दहा दिवसात म्हणजे साडेतीन महिन्यात परिपक्व झालेलं आहे.
आणि परिपक्व होताना सुद्धा आपण जे मागे चायना मॉडेल सांगितलं होतं हे कुठेही तसंच आहे. आपण ते प्रयोग आता पुढच्या वर्षी पूर्ण कंप्लीट करणार आहोत आणि शेतकऱ्यांना दाखवून देणार आहोत की बा शेतकरी काही कमी राहत नाही. शेतकऱ्यांनी फक्त एकदा आपण जे पिकं लागवड करतो त्याच्यानंतर आपल्याला कसे निर्णय म्हणजे फायदा होतो याच्यावर जो शेतकरी बारीक निरीक्षण करेल त्यानंतर दुसऱ्या वेळेला प्रयोग करेल तेव्हाच आपल्याला चांगले अनुभव आणि उत्पन्न जास्त येईल. नाही तर लावलं आहे पारंपरिक आणि के आले खतं टाकून गेले निघून गेले याला अर्थ राहत नाही. शेतकरी मित्रांनो, आपण जे पिकं पेरलेले असतात त्याच्यावर बारीक निरीक्षण करणे हे महत्त्वाचे असतं. हे सगळंच करू सगळे शेतकरी करू शकतील असं राहत नाही. तर शेतकरी मित्रांनो, मक्का आजच्या कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकताय. आणि विशेष म्हणजे आता पाणी तर कधीच तोडलं आहे त्यात शंका नाही आहे. शेतकरी मित्रांनो, आनंदाची गोष्ट अशी आहे की एस आर कल्चर आणि एस कल्चर आणि जाडमीठ हे तीन वापरल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो, जमीन भुसभुशीत असते. आता आजच्या कंडिशनमध्ये बघा, कोरल्यावर सुद्धा आज पण तोच ओलावा आहे. मातीच्या वाशी भारी आहे. आता मुळ्या कुजल्या आहेत, कुजतानाही समजा तशाच्या तोच कलर आज पण आहे मुळ्यांमध्येही. तर शेतकरी मित्रांनो, S culture, S R culture, जाड मीठ यांचा कधी वापर केला तर शंभर टक्के उत्पन्न वाढतं, त्यात शंका नाही जे. आणि विशेष म्हणजे पहिल्या सुरुवातीलाच कधी आपण नियोजन करत गेलो तर पहिल्याच वर्षी आपल्याला उत्पन्न येतं आहे. हे बघा, शेवटी आपलं काम चांगलं सांगण्याचे, ज्याला योग्य वाटेल त्यानं करावं, आपण पण काय करणार आहेत. आणि विशेष म्हणजे एका आता आतमध्ये आलेलो होतो आपण सबमेनपासून, कुठेही गेले तरी तीच कंडिशन आहे. आता हे झाडापासून बाजूला आहे, इथं पाणी समजा नळी कुठे आहे बघा आणि हे ओलावा बघा, आज पण ओलावा साबित आहे. म्हणजे आपल्या याला पाणीची कमतरता झाली असं म्हणता येणार नाही केव्हाच. तो उन्हाळा असो की पावसाळा असो किंवा हिवाळा असो, उन्हाळ्यामध्येही तेच प्रकार असतो.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या कल्चरमुळे आणि मिठामुळे आपलं उत्पन्न लवकर आलेलं आहे आणि आलेलं आहे म्हणजे आपण सुरुवातीपासूनही दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण स्पष्ट सांगतोय, नाहीतर दाखवलं नाही आणि एका वेळी म्हणजे आजच दाखवून दिलं असतं तर त्या वेळेला विश्वास ठेवण्यासारखं नाही आहे. पण आपण पहिल्यापासून दाखवतोय त्याच्यामुळे दाखव म्हणजे क्लिअर करून द दाखवलं आहे आपण. धन्यवाद मित्रांनो.